असेल, हे भिडेचं जे चालणं, बोलणं, एकंदरीत वागणं आहे, हा डोक्यावर झालेला परिणाम आहे. भिडेवर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे असं औचित्याच्या माध्यमातून माननीय उपसभापती नीलमताई गोरे यांच्याकडे मी स्वतः मागणी केलेली आहे.
मिटकरीजी
व्यक्तीचे ते गुरु असू शकतात, पण अशा नीच प्र प्रवृत्तीचा माणूस कोणाचा गुरु असू शकेल असं मला वाटत नाही. तो कोणी गुरु मानू पण नाही. देवेंद्रजींनी जर त्यांना गुरु मानलं असेल तर तो त्यांचा वैयक्तिक म्हणजे त्यांचं वैयक्तिक ते मत आहे. आज <clears throat> वरिष्ठ सभागृहामध्ये काँग्रेसचे नेते श्री भाई जगताप यांनी मनोहर भिडे यांच्याविरुद्ध प्रश्न उपस्थित केला. महाराष्ट्र सरकारने ज्या पद्धतीने गेल्या अनेक दिवसांपासून मनोहर भिडे हे सातत्याने महापुरुषांचा अवमान करतायत, बदनाम करतायत, त्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केला असता मी सुद्धा त्या प्रश्नामध्ये सहभागी झालो. याचं कारण असं आहे, जरी सरकारमध्ये आम्ही असलो तरीही काही गोष्टींवर तत्वाशी तडजोड आम्ही करू शकत नाही. त्यातला एक विषय म्हणजे भिडेच्या संदर्भामधला. राष्ट्रपिता महात्मा गांधी, क्रांतीसूर्य महामानव महात्मा ज्योतिराव फुले असतील, आमच्या देशाचा राष्ट्रध्वज असेल किंवा एखाद्या महिला पत्रकारी पत्रकार असतील तर त्यांना अत्यंत खालच्या पातळीवर बोलणं असेल, हे भिडेचं जे चालणं, बोलणं, एकंदरीत वागणं आहे, हा डोक्यावर झालेला परिणाम आहे. म्हणून स्वतः मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मनोहर भिडेला महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी या मागणीसाठी मी सुद्धा औचित्य मांडलेलं आहे. मात्र ते औचित्य अजून पटलावरच आहे, सभागृहामध्ये ते अजून मांडता आलं नाही. आज किंवा उद्या ते मी औचित्य मांडेल. आणि महाराष्ट्र सरकारला मी विनंती करतो की मनोहर भिडेसारखी घाण, मनोहर भिडेसारखी विकृती, मनोहर भिडेसारखी कुविचारधारा या महाराष्ट्रातून हद्दपार झाल्याशिवाय महाराष्ट्राला पुरोगामित्वाचा जो महाराष्ट्र आम्ही म्हणतो, शिवशाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठेंचा महाराष्ट्र म्हणतो, तसं पुरोगामित्वाचं वैभव प्राप्त होणार नाही. म्हणून या भिडे भिडेवर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे असं औचित्याच्या माध्यमातून माननीय उपसभापती नीलमताई गोरे यांच्याकडे मी स्वतः मागणी केलेली आहे.
मिटकरीजी गृहमंत्री स्वतःच म्हणतात आहेत की आम्ही मनोहर भिडे यांना गुरुजी म्हणणार म्हणून आणि ते हिंदुत्वाचा प्रसार हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करतात.
खरं तर मी त्यांचं वरि वरच्या सभागृहामध्ये मी त्यांचं संभाषण ऐकलं, मी त्यावर हरकत पण घेतली. ठीक आहे, एखाद्या व्यक्तीचे ते गुरु असू शकतात, पण अशा नीच प्र प्रवृत्तीचा माणूस कोणाचा गुरु असू शकेल असं मला वाटत नाही. तो कोणी गुरु मानू पण नाही. देवेंद्रजींनी खालच्या सभागृहामध्ये जर तसं भाष्य केलं असेल तर ते मी ऐकलं नाही, पण वरच्या सभागृहामध्ये ते जे काही बोलले की ते हिंदुत्वाचा प्रचार करतायत, हिंदुत्व कोण्या जातीविरुद्ध विषारी प्रचार करा असं सांगत नाही, हिंदुत्व कोण्या महापुरुषांना खालच्या टोकावर बोला असं सांगत नाही. काही पुस्तकाचे दाखले दिले गेले, पुस्तकांचे अनेक दाखले आहेत, ते आम्हाला पण देता येऊ शकतात, मात्र काही मर्यादा असल्यामुळे आम्ही ते देऊ शकत नाही. पण देवेंद्रजींनी जर त्यांना गुरु मानलं असेल तर तो त्यांचा वैयक्तिक म्हणजे त्यांचं वैयक्तिक ते मत आहे. अशा लोकांना गुरु मानणं म्हणजे मला असं वाटतं तो गुरुपदाचा सुद्धा अपमानच आहे आणि त्या परंपरेचा सुद्धा अपमान आहे.
अधिवेशनाचे तीन आठवडे होऊन सुद्धा.
गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र कारवाई होत नाही.
नाही बघ, तेच आमचं त्या सरकारला म्हणणं आहे की जिथे भिडे असेल तिथून त्याला उचला, लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करा आणि महाराष्ट्र शांत ठेवा. गुन्हे दाखल करून काही होणार नाही. आता मग सांगितलं गेलं की त्यांचा ऑडिओ आहे, व्हिडिओ उपलब्ध नाही, पण ऑडिओमध्ये आवाज त्याचाच आहे ना. एक कोणीतरी त्यांचा कार्यकर्ता वाचतोय आणि भिडे पुढचं स्पष्टीकरण देतोय, त्याच्यामुळे भिडेवर कारवाई झाली पाहिजे या मताची आम्ही सहमत आहोत.
सत्तेतले आमदार म्हणून तुम्ही आंदोलन करणार का आता भिडेंवर कारवाई व्हावी म्हणून?
मी तुम्हाला अगोदरच माझं भाषण सुरू होण्यापूर्वी सांगितलं, इथं सत्ता असणं सत्तेत असणं याचा संबंध नाही. महामानवांचा अपमान करणारी भिडेची प्रवृत्ती ही या महाराष्ट्राला मारक आहे. त्या प्रवृत्तीचा आम्ही कायमस्वरूपी निषेध करू, कारण आम्ही संविधान.